एकरुखे येथे राहता चितळी रोडवरील कुरेशी यांच्या घराजवळ अज्ञात डंपरने बैलगाडीस जोरदार धडक दिल्याने बैलगाडीतील तीन ऊसतोड मजूर गंभीर जखमी झाले आहेत. तर या धडकेत एक बैल जागीच ठार झाला आहे. यावेळी धडकेनंतर चालकाने अपघातग्रस्तांना दवाखान्यात न नेता किंवा पोलीस स्टेशनला खबर न देताच डंपरसह चालक पसार झाला आहे. श्री गणेश सहकारी साखर कारखान्याच्या 6 ऊसतोड बैलगाड्या शुक्रवारी ऊस तोडणीसाठी मजुरांसह पहाटे 5 वाजेच्या सुमारास राहत्याच्या दिशेने जात असताना पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या डंपर चालकास वाहन नियंत्रित न झाल्याने बैलगाडीस जोराची धडक बसली आहे.
सांग.
माझं नाव अंकुश गबलू राठोडे.
हो.
सकाळी मी कोपीवरून निघताना 5:45ला बैलाला डंपरवाल्याने ठोकलं आहे आणि बैल जागेवर मेला आणि माझे तीन माणसं जखमी झाले. माझे बैल 1.25 लाखात जोडी आहे. माझी बैलाची मला भरपाई मिळवून द्यावी.
तू सकाळी रिकामा चालला होता का फडावर चालला होता का?
फडावर चाललो होतो रिकामा मी.
हो.
तिथून जाताना ते डंपरवाल्याने ठोकून दिलं.
कुठून टोकला का मागून टोकला?
मागून ठोकला.
डंपर कशाचा होता?
डंपर होता. तोडणी चालू होती.
हां.
कारखान्याहून आहे. सकाळी आम्ही 6:30ला निघालो होतो आहे, 5:45ला निघालो होतो आणि इथं 5:45ला ती घटना घडली एकुरक्याच्या पुढं.
हं.
डंपरवाल्यांनी मागून गाडीला बैलगाडीला ठोकून दिली एक पक्क्या आणि त्याच्यात तीन माणसं जखमी झाले आणि एक बैल मेला.
हं. बैलाची किंमत काय असेल?
जोडीची किंमत होती 1,10,000 रुपये.
किती वाजता झालं सकाळी?
5:45ला.
5:45ला. कुठल्या कलरचा डंपर होता?
तो डंपर आम्ही पाहिलं नाही नीट त्याला. सकाळी आम्ही माणसं उचलत होतो, त्याच्या गडबडीत तो एकदम फास्ट होता 120च्या स्पीडमध्ये.
फास्ट निघून ठोकून पळून गेला का?
हो, ठोकून पळून गेला.
तुमची काय अपेक्षा आहे आता?
मला बैलाची भरपाई मिळाली पाहिजे.
तपास झाला पाहिजे त्याचा.
तपास झाला पाहिजे. पोलीस तपास नाही करत.
कारखान्याचं कोण भेट द्यायला आलं होतं?
कार शेतकी आले होते.
सांग.
कारखान्याचे लोक पाणी करून गेले आणि त्यांनी पोलीस कंप्लीट केली. आमची नुकसान भरपाई आणि हे भरपाई सगळी झाली पाहिजे आणि गुन्हेगाराला शिक्षा दिली पाहिजे. आमची परिस्थिती लई नाजूक आहे. पैसे भरपाई करून द्या.